Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजची जी माहिती असणार आहे ती खूप खास असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायणासंबंधी काही नियम जाणून घेणार आहोत. कारण आजपासून अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू झालेला आहे आणि दिंडोरी प्रणित प्रत्येक केंद्रामध्ये अगदी उत्साहाचं वातावरण आहे. त्या ठिकाणी गुरुचरित्र वाचनाला सुरुवात देखील झालेली आहे. ज्यांना कुणाला केंद्रात जाऊन शक्य झालं नसेल त्यांनी अर्थात घरी गुरुचरित्र पारायण केलं तरीही चालणार आहे. पण अगदीच ज्यांना इच्छा असूनही गुरुचरित्र पारायण करणं शक्य झालं नाही, जसं की मासिक धर्म असेल, सुतक असेल किंवा अन्य काही कारण असेल, तर त्यांनी कुठल्या सेवा कराव्या या संबंधीचा व्हिडिओ आपण कालच अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात आणि तशा पद्धतीने सेवा घरी करू शकतात. त्याचं देखील फळ तुम्हाला प्राप्त होणारच आहे. कारण हा जो सप्ताह काळ आहे तो अतिशय विशेष मानला जातो. ह्या सप्ताह काळामध्ये आपण अगदी छोटीशी जरी सेवा केली तरीही त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. या व्यतिरिक्त तुम्हाला सेवा करणं शक्य झालं नाही तर तुमच्याजवळ जे कुठलं केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही काहीतरी दान करू शकतात. अन्नदान आहे त्या स्वरूपात तुम्ही दान करू शकतात किंवा त्या ठिकाणी जाऊन तुम्ही साधं झाडू जरी मारला, फरशी जरी पुसली, काहीतरी सेवा जरी केली ना तरीही त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर चला इतर काय नियम आहे हे आपण जाणून घेऊया. आता नियम सांगण्यापूर्वी एक सांगू इच्छिते की जी व्यक्ती गुरुचरित्र पारायण करते मुळातच ती व्यक्ती भाग्यवान असते की आपल्या गुरूंनी, आपल्या स्वामींनी आपल्याला निवडलं आहे हे पारायण करण्यासाठी. कारण हा साधासुद्धा ग्रंथ नसून हा पाचवा वेद मानला जातो आणि याचं जर आपण वाचन पठण करत असू तर निश्चितच आपल्यामध्ये काहीतरी चांगलं आहे किंवा आपण मागच्या जन्मी काहीतरी चांगलं पुण्य केलं असेल म्हणूनच स्वामींनी आपल्याला त्यांच्या मार्गात बोलवलं आहे. त्यामुळे स्वतःला भाग्यवान समजा. आता गुरुचरित्र पारायणाच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न असा पडतो की काही जण म्हणतात की स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण करायला हवं, काही म्हणतात की नाही स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण करायला नको. तर आता ही जी दोनही मतं आहे ना ती थोड्या थोड्या प्रमाणात दोनही बरोबर आहे, त्यामुळे एकालाही आपण चुकीचं म्हणू शकत नाही. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण का करू नये, तर याचं उत्तर असं आहे की अगदी जुनी जी पोथी होती ना त्यामध्ये काही ओव्या अशा होत्या की खरंच ज्याचा परिणाम अगदी महिलांच्या गर्भावर व्हायचा. आता ह्या गोष्टी आजच्या पिढीला सांगायला गेलं तर त्यांना त्या गोष्टी खोट्या वाटतात, पण शब्दांमध्ये इतकी ताकद असते, मंत्रांमध्ये इतकी ताकद असते की त्याचा परिणाम आपल्यावर होतो, आपल्या आयुष्यावर होतो. तसंच त्यामध्ये अशा काही ओव्या होत्या की त्याचा परिणाम स्त्रियांच्या गर्भावर व्हायचा आणि म्हणूनच स्त्रियांना गुरुचरित्र पारायण करायला सांगितलेलं नव्हतं. पण आपली जी नवीन पोथी आहे दिंडोरी प्रणित केंद्रातली, त्या ज्या ओव्या आहे त्या समाविष्ट केलेल्या नाही. आता यामध्ये कुणीही गैरसमज करून घेऊ नये, कारण आपल्या गुरुमाऊलींचा जो उद्देश आहे तो अतिशय चांगला आहे. फक्त काही छोट्याशा ओव्यांमुळे आपण जर तो अध्याय वाचणं थांबवत असू किंवा ते पारायण करणं थांबवत असू आणि त्या सेवेपासून जर आपण वंचित राहत असू तर हे चुकीचं आहे. म्हणून गुरुमाऊलींनी खास महिलांनाही सेवा करता यावी याकरिता गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो नवीन स्वरूपात आणला आणि अशा पद्धतीने स्त्रिया देखील पारायण करू शकल्या.
आता जर तुम्ही कधी दिंडोरीला गेलात किंवा कुठल्याही केंद्रात गेला तर पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असते आणि अनेक महिलांचे प्रश्न त्या एका सेवेमुळे सुटलेले आहे. त्यामुळे जर तुम्ही महिला असाल आणि तुमच्या मनात हा प्रश्न असेल की अरे मला पारायण करायचं आहे पण काही म्हणतात करू नये आणि म्हणून जर तुम्ही करत नसाल तर हे चुकीचं आहे. तुम्ही आवर्जून पारायण करू शकतात. आता बघा, गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केव्हा करावी. आता जर तुम्ही केंद्राचं म्हणाल ना तर दत्त जयंतीच्या अगोदर, जसं की आता अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू झालेला आहे, या कालावधीत तुम्ही पारायण करू शकतात आणि स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस देखील एप्रिलच्या दरम्यान ते पारायण केलं जातं, त्या त्या काळामध्ये देखील तुम्ही पारायण करू शकतात. आता केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये वर्षातून दोनदा पारायण केली जातात, पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही घरी कुठल्याही महिन्यात ह्या सेवेला सुरुवात करू शकतात. जर तुमची इच्छा असेल की प्रत्येक महिन्याला एक गुरुचरित्र पारायण करायचं तर अर्थात तुम्ही करू शकतात. आता घरी जर तुम्ही पारायण करणार असाल तर त्याची जी सुरुवात आहे ती शनिवारच्या दिवशी सुरुवात करायची आणि शुक्रवारच्या दिवशी सांगता करायची. आता दत्त जयंतीनिमित्त जे पारायण करत आहात त्यामध्ये वार बघितला जात नाही, पण जर तुम्ही घरी पारायण करणार आहात किंवा इतर वेळी जेव्हा तुम्हाला करण्याची इच्छा आहे तेव्हा आवर्जून तुम्ही शनिवारच्या दिवशी सुरुवात करायची आणि शुक्रवारच्या दिवशी त्याची सांगता करायची. आता गुरुचरित्र वाचण्याची जी वेळ आहे ती कुठली असावी, तर हे बघा, जेव्हा आपण घरी पारायण करतो ना तेव्हा आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरच वाचन करायचं असतं, म्हणजे जास्तीत जास्त आठच्या आत तुमचं वाचन हे झालंच पाहिजे अशी तयारी आपण ठेवायला हवी. पण आता दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा पारायण व्हायचं तेव्हा अगदी पहाटेच वाचलं जायचं, पण आता एक गुरुमाऊलींनी एक नवीन संकल्पना समोर आणली की बरोबर आठ वाजता पारायणाची सुरुवात केली जाते आणि दहा साडेदहापर्यंत आपलं वाचन पूर्ण होतं. ते का बरं, तर एकाच वेळी प्रत्येक केंद्रामध्ये म्हणजे प्रत्येक केंद्राची जी वेळ आहे ती आठची होणार असते आणि अगदी महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेरही अगदी आठ वाजता पारायणाला सुरुवात होते आणि अशा प्रकारे एक प्रकारची सामूहिक सेवा केली जाते. त्यामुळे जर तुम्हाला मंदिरात जर बसायचं असेल तर अर्थात तुम्ही आठ वाजता करू शकतात, पण जर तुम्ही घरी करणार असाल तर ब्रह्ममुहूर्तावरच वाचायला हवं हे लक्षात घ्या. त्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न येतो तो म्हणजे खाण्यापिण्याचे नियम. बऱ्याच जणांना खाण्यापिण्याचे नियम पाळणं शक्य होत नाही आणि काही जण म्हणतात की अरे असे कुठे नियम असतात का. बरेच जण म्हणतात की खाण्यापिण्याने काय फरक पडतो, शेवटी सेवा ती सेवा आहे. अर्थात तुमचं बरोबर आहे, सेवा ती सेवाच आहे, पण खाण्यापिण्याचे नियम का लावलेले असतात? तर बघा, सगळ्यात अगोदर खाण्याचे नियम सांगते आणि मग त्याची कारणं जी आहे ती सांगते. तर खाण्यापिण्याच्या बाबतीत आपल्याला सात दिवस एकच धान्य खायचं आहे, म्हणजे जर तुम्ही गहू निवडले गहू निवडला असेल तर तुम्हाला दररोज चपातीच खायची आहे. भाज्यांमध्ये तुम्हाला मेथी, कांदापात, शेपू, शक्यतो पालेभाज्या तुम्हाला टाळायच्याच आहे. फळभाज्यांमध्ये तुम्ही फ्लावर खाऊ शकतात, बटाटा खाऊ शकतात, कोबी खाऊ शकतात, अशा प्रकारे तुम्ही भाज्या नक्कीच खाऊ शकतात, पण त्या भाज्यांमध्ये आपल्याला कांदा लसूण घालायचा नाही. आता डाळी म्हटलं तर त्यामध्ये तुम्ही फक्त मुगाची डाळ खाऊ शकतात, इतर डाळी तुम्हाला खायच्या नाही. द्विदल धान्य जे असतं ना मग त्यामध्ये शेंगदाणे देखील येतात, त्यामुळे द्विदल धान्य तुम्हाला खायचं नाही. डाळ म्हटलं तर फक्त मुगाची डाळ तुम्हाला खायची आहे. आता हे खाण्याचे नियम का बरं, तर बघा, आपण जर मेथी कांदापात म्हटलं तर आता मेथी म्हटलं तर पित्तकारक असते, त्यामुळे जर आपल्याला जर त्या भाज्या सहन झाल्या नाही तर त्याचा परिणाम आपल्यावर होऊ शकतो, आपली तब्येत बिघडू शकते आणि मग आपण जी सेवा करत आहोत ती पूर्णपणे आपल्याकडनं यशस्वी ठरू शकत नाही. म्हणूनच आपल्याला हे नियम सांगितलेले आहे. आता डाळींचं जरी म्हटलं तर मुगाची डाळ ही सगळ्यात उत्तम सांगितलेली आहे. मुगाची डाळ म्हटलं तर पचनाला देखील सोपी असते आणि आहार तज्ज्ञ देखील मुगाची डाळ खाण्यासाठी आपल्याला सांगत असतात. त्यामुळे कुठेतरी तब्येतीचा विचार करता आपण मुगाची डाळ ह्या काळ काळामध्ये खाल्ली पाहिजे. आता कांदा लसूण का वर्ज्य, तर बघा कांदा लसूण म्हटलं तर तामसिक अन्न येतं किंवा मग त्या पदार्थांना वास असतो. आपण कांदा लसूण खाल्ला तरीही आपल्या तोंडाला देखील त्याची जी दुर्गंधी असते ती येत असते आणि त्यामुळे कांदा लसूण आपण खायचा नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. बेसन पीठ वगैरे म्हटलं तर त्याने देखील आपल्या पचनाला त्रास होऊ शकतो किंवा त्यामुळे आपल्याला शारीरिक व्याधींना सामोरं जाऊ लागू शकतं. म्हणून आपल्याला ह्या गोष्टींचे जे नियम आहे ते पाळायचे आहे. कारण बघा गुरुचरित्र पारायण म्हटलं तर वाचण्यासाठी आपल्याला कमीत कमी दोन ते तीन तास लागतात. नवीन जर सेवेकरी असाल तर तुम्हाला तीन तास लागू शकतात. आता ते अध्यायावर अवलंबून आहे, काही अध्याय छोटे असतात, काही मोठे असतात, त्यामुळे तेवढा कालावधी तुम्हाला लागू शकतो. म्हणून आपल्याला हे खाण्यापिण्याचे नियम पाळायचे आहे. आपली तब्येत जेणेकरून चांगली राहील आणि आपल्याकडनं वाचन जे आहे, जी सेवा आहे ती देखील योग्यरित्या घडेल, म्हणून आपल्याला हे नियम पाळायचे आहे. भात देखील खायला सांगितलेला नाही. भात देखील म्हटलं तर बऱ्याचदा बघा भात खाल्ल्यानंतर आपल्याला आळस येतो आणि ह्या सेवेमध्ये आपल्याला आळस करायचा नाही, त्यामुळे भात शक्यतो आपल्याला टाळायचाच आहे. त्यानंतर इतरांच्या घरचं खायचं प्यायचं नाही. का बरं, तर बघा बऱ्याच ठिकाणी आपण जातो, मग त्या ठिकाणी त्या महिलेला मासिक धर्म असू शकतो, सुतक असू शकतं किंवा काहींच्या घरामध्ये मांसाहार बनवलेला असतो. जर आपण आपल्या घरामध्ये इतके नियम पाळत आहोत आणि जर दुसरीकडे जाऊन आपण अशा प्रकारचं अन्न जर खात असू तर ते कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून इतरांच्या घरचं आपल्याला खाणं पिणं टाळायचंच आहे. जर तुम्हाला अगदीच बाहेर खाण्याची वेळ आली तर आपला डबा आपल्याला सोबत ठेवायचा आहे. अगदीच डबा नसेल तर तुम्ही तुमच्या स्वखर्चाने बाहेरचं काहीतरी खाऊ शकतात, पण फुकटचं कुणाचंही खायचं नाही. त्यानंतर या सात दिवसांमध्ये आपल्याला डाव्या कुशीवर झोपायचं आहे. आता हा देखील एक नियम म्हटलं तर वैज्ञानिकदृष्ट्या देखील बरोबर आहे आणि धार्मिकदृष्ट्या म्हटलं तरीही बरोबर आहे. कारण बऱ्याचदा आता गर्भवती स्त्री असेल तर तिचा रक्तप्रवाह सुरळीत चालण्यासाठी तिला देखील डाव्या कुशीवर झोपायला सांगितलं जातं किंवा ज्यांना बीपीचा त्रास असतो, घोरण्याची समस्या ज्यांची असते त्यांना देखील डाव्या कुशीवर झोपायला सांगितलं जातं. या व्यतिरिक्त छाती जळजळ होणे किंवा हृदयविकारासंबंधी जर काही अडचण असेल तर आवर्जून आपण डाव्या कुशीवर झोपायला हवं. आता बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे ना त्या प्रत्येक गोष्टीचा संबंध विज्ञानाशी देखील आहे. फक्त आपण आपल्या बघण्याचा दृष्टिकोन तसा ठेवायला हवा. प्रत्येक गोष्टीला अंधश्रद्धा म्हणून आपण जर बघत राहिलो तर मग आपल्याला कुठल्याच गोष्टी महत्त्वाच्या वाटणार नाही. त्यामुळे हे जे काही नियम लावलेले असतात त्याचा संबंध विज्ञानाशी देखील असतो आणि अध्यात्माशी देखील त्याचा संबंध असतो, म्हणून आपल्याला हे नियम पाळायचे आहे. तर आवर्जून ह्या सप्ताह काळात काय पण इतर वेळेसही आपण डाव्या कुशीवरच झोपायला हवं. त्यानंतर सप्ताह काळामध्ये दाढी, केस, नख कापायचे नाही.
वाचनाला एकदा सुरुवात केली की आपलं आसन सोडायचं नाही. एकदा वाचायला सुरुवात केली की शेवटचा जो त्या दिवसापुरते जेवढे अध्याय सांगितलेले आहे त्यातला शेवटचा अध्याय होईपर्यंत आपल्याला उठायचं नाही. वाचन संपूर्ण आपण करूनच घ्यायचं आहे, मगच उठायचं आहे. मध्ये बोलायचं नाही. आपल्याला आपला फोन वगैरे जो आहे तो देखील बाजूला ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं सगळं लक्ष वाचनाकडे लागेल. त्यानंतर बघा, आपण जेव्हा पूजा मांडणी करतो ना तेव्हा त्या ठिकाणी एक छोटासा पाट मांडून ठेवायचा आहे, त्यावर एक वस्त्र अंथरायचं, जेणेकरून असं म्हटलं जातं की गुरुचरित्र पारायण आपण करतो तेव्हा त्या काळामध्ये दररोज दत्त महाराज, स्वामी महाराज एकदा तरी आपल्या घरामध्ये येतात, त्या ठिकाणी बसतात, आपण जे काही वाचन करत आहोत ते ते ऐकतात. त्यामुळे त्यांच्यासाठी थोडीशी जागा आपल्याला बसण्यासाठी करायची असते. अशा प्रकारे एक रिकामा पाट तुम्हाला मांडून त्यावर आसन ठेवायचं आहे. आता गुरुचरित्र पारायण जर तुम्ही घरी करत असाल तर अखंड जर दीप तुम्हाला लावणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही सात दिवस अखंड दीप लावायचा आहे. पण समजा जो तो अखंड दीपमध्येच विझला तरीही मनामध्ये कुठलीही निगेटिव्हिटी आणायची नाही की मग दिवा विझला मग काही अपशकुन होणार का, तर हे बघा हवेमुळे वगैरे ह्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे दिवा जर विझला तर तुम्ही पुन्हा लावू शकतात. अगदीच अखंड दिवा लावणं शक्य होत नसेल तर जेव्हा तुम्ही वाचन करणार आहात त्याच्या अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आणि जोपर्यंत तुमचं वाचन होणार आहे तोपर्यंत कमीत कमी तो पेटता राहील याची काळजी घ्यायची आहे. आता जर तुम्ही नारळ ठेवलेला असेल आणि तो जर नारळ तडकला किंवा त्याला तडा गेला तर तुमच्यावर कुठलं संकट येणार आहे असं मनामध्ये आणू नका. उलट जेव्हा नारळ तडकला जातो किंवा त्याला तडा पडतो तेव्हा आपल्यावरचं संकट आपले स्वामी महाराज त्यांच्यावर घेत असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे जर अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर तो नारळ काढून घ्यायचा, त्याऐवजी दुसरा नारळ ठेवायचा आणि तो तडा गेलेला जो नारळ आहे तो पाण्यात विसर्जित करायचा. पण तो कधी, जेव्हा तुमचं पारायण संपणार आहे तेव्हा तो विसर्जित करायचा, तोपर्यंत घरातच राहू द्यायचा. या व्यतिरिक्त पारायण चालू असताना जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा सुतक आलं तर मग काय करायचं, तर शक्यतो जर तुम्हाला ठाऊक आहे की आपला मासिक धर्म येणार आहे तर तुम्ही पारायणाला सुरुवात करूच नका, त्यानंतर तुम्ही पारायण करू शकतात. पण जर सुतक आलं, आता सुतक तर आपल्याला सांगून येत नाही, अचानक त्या गोष्टी घडतात, त्यामुळे जर अचानक सुतक आलं तर मध्येच पारायण था न थांबवता एखादी अशी व्यक्ती आहे जी आपल्या घरी येऊन ते पारायण पूर्ण करू शकेल. आता पारायण पूर्ण करण्यासाठी तुमच्या भाऊबंदांमधले लोक चालणार नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे ज्यांना सुतक पडलेलं नाही अशा व्यक्तीला घरी बोलवायचं, तिला संकल्प घ्यायला सांगायचा की तुमच्या नावाने मी हे पुढचं वाचन करत आहे, अशा पद्धतीने संकल्प घेऊन त्या व्यक्तीकडून ती सेवा पूर्ण करून घ्यायची. किंवा जर अगदीच कोणी तयार होत नसेल तर तर एखाद्या ब्राह्मणांना किंवा गुरुजींना घरी बोलावून त्यांच्याकडून जरी ती सेवा पूर्ण करून घेतलं तरीही चालेल. पण हे जे गुरुचरित्र पारायण आहे ते असं मध्ये अर्धवट सोडायचं नाही. गुरुचरित्र पारायण आपण जेव्हा करतो तेव्हा समजा पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय आहे, आता ते वाचन झालं की लगेच पान बंद करून ठेवायचं नाही, तर ते उघडंच ठेवायचं, त्यावर एक कपडा टाकून द्यायचा, पोथी बंद करायची नाही. जोपर्यंत आपण शेवटचा अध्याय वाचत नाही, आपली सांगता होत नाही, तोपर्यंत ती पोथी बंद करायची नाही हे लक्षात घ्या. त्यावर एक कपडा टाकून द्यायचा, फूल ठेवून द्यायचं, अशा पद्धतीने ती पोथी आपल्याला झाकायची आहे, पूर्णपणे ती बंद करायची नाही. गुरुचरित्र पारायण किंवा गुरुचरित्राचे अध्याय वाचन करण्यापूर्वी तुम्हाला दररोज गायत्री मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. या अगोदरही आपल्याला गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे. आता अर्थात या गोष्टी सगळ्या काही त्या पोथीमध्ये सांगितलेल्या आहे, पण तरीही बऱ्याच जणांना वाटतं की फक्त पहिल्या दिवशी करायचं, तर तसं नाही. दररोज सात दिवस तुम्हाला सुरुवातीला अथर्वशीर्ष वाचायचं, त्यानंतर त्यामध्ये स्वामी स्तवन दिलेलं आहे ते वाचायचं, एक माळ जप गायत्री मंत्राची करायची आणि एक माळ जप श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आणि त्यानंतर पुढचे अध्याय वाचायला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यानंतर झोपताना आपण खाली चटई किंवा एखादी सतरंजी टाकायची आहे, गादीवर झोपायचं नाही. आता हा देखील नियम अनेकांना पटत नाही की असं का बरं करायचं. तर हे बघा, आपण हे जे सात दिवस आहे ना, त्या सात दिवसांमध्ये आपण फक्त सेवा करणार असतो आणि जसं संन्याशी जीवन जगतो ना तशा पद्धतीने तर जगणं आपल्याला अवघड आहे. पण जर आपण सात दिवस ह्या सेवा करत आहोत तर नक्कीच आपला जो ऐशो आराम आहे किंवा मग इतर वेळेस आपण जे आरामदायी जीवन जगत असतो ना त्यापासून थोडंसं आपल्याला बाजूला जायचं आहे. त्यामुळे गादीवर न झोपता एखादी चटई किंवा एखादी सतरंजी टाकून आपल्याला त्यावर झोपायचं आहे. आपल्याला पारायण सुरू करण्यापूर्वी जे काही आपण कपडे झोपण्यासाठी घेणार आहोत ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अगोदरचे वापरलेले कपडे आपल्याला पुन्हा वापरायचे नाही, ते धुवून घ्यायचे आणि मगच वापरायचे आहे, हे लक्षात घ्या. या सात दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं आपल्याला कडकडीत पालन करायचं असतं, त्यामुळे हा सगळ्यात प्रमुख नियम आपल्याला ह्या सप्ताह काळामध्ये पाळायचा आहे. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी मी तुम्हाला पंधरा ते सोळा नियम सांगितलेले आहे. आवर्जून हे नियम पाळण्याचा प्रयत्न करा. आता हे सगळे नियम तर आपल्याला पाळायचेच आहे, पण समजा चुकून माकून जर खाण्याचा एखादा नियम आपल्याकडनं मोडला गेला, उदाहरणार्थ एखादी भाजी चुकून तुमच्याकडनं खाल्ली गेली तर फार मोठं तुमच्यावर संकट कोसळणार आहे असं अजिबात मनात आणू नका. अनावधानाने जर तुमच्याकडनं काही चूक झाली असेल तर आपल्याला दत्त महाराज, स्वामी महाराज कधीही शिक्षा करत नाही, हे लक्षात घ्या. पण जेवढे नियम आपल्याला माहिती आहे, जेवढे पाळणं शक्य आहे तेवढे पाळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर दररोज रात्री झोपताना एकदा आपल्याला विष्णू सहस्त्रनाम वाचायचंच आहे. आपण जेव्हा विष्णू सहस्त्रनाम वाचतो तेव्हा दिवसभरात जर आपल्याकडनं काही चुकून चुका झाल्या तर त्यांना क्षमा मिळण्यासाठी हे जे स्तोत्र आहे ते प्रभावीरित्या काम करत असतं, म्हणून विष्णू सहस्त्रनाम आपल्याला वाचायचंच आहे. तर स्वामी भक्त हो, हे नियम पाळण्याचा प्रयत्न करा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.